ऋष्यशृंग ऋषी ज्यांनी प्रभू श्रीरामांच्या जन्मासाठी यज्ञ केला होता त्यांची कथा या ठिकाणी देवाने एका ओवीमध्ये सांगितलेली आहे. अध्याय नंबर 8, ओवी नंबर 161. जो बोलीजे तापसांचा मुकुटी,
जो बोलीजे तापसांचा मुकुटी,
ज्यासी स्त्रियांसी नाही भेट गोष्टी,
ज्यासी स्त्रियांसी नाही भेट गोष्टी,
तो ऋष्यशृंग उठा उठी,
तो ऋष्यशृंग उठा उठी,
स्त्री गीतासाठी भुलला,
स्त्री गीतासाठी भुलला.
या ठिकाणी स्त्री संग किती घातक असतो याचं दुसरं एक उदाहरण या ठिकाणी आहे, ते म्हणजे ऋष्यशृंग ऋषींची कथा आहे. ऋष्यशृंग यांचा जन्माचं कथा इथं आपण ऐकूया की विभांडक ऋषींनी जेव्हा महान अशी तपस्या करून दिव्य शक्ती प्राप्त केली तेव्हा स्वर्गातल्या इंद्राला भीती वाटली की हे स्वर्ग तर घेणार नाही ना माझं, म्हणून इंद्राने त्यांची तपश्चर्या भंग करण्यासाठी स्वर्गातली अत्यंत सुंदर अप्सरा उर्वशी हिला त्यांचा तप भंग करण्यासाठी पाठवलं. विभांडक ऋषी ध्यानस्थ अवस्थेत असताना उर्वशीने त्यांचा तप भंग करण्यासाठी अनेक प्रयत्न केले आणि त्यानंतर एक दिवस जेव्हा विभांडक ऋषी नदीवर स्नानाला गेले तेव्हा उर्वशीने आपल्या अनेक मादक गोष्टींनी त्यांना मोहित करण्याचा प्रयत्न केला आणि त्यामध्ये विभांडक ऋषींचं मन विचलित झालं. त्या वासना त्यांच्या मनामध्ये उत्पन्न झाल्या आणि विभांडक ऋषींचं वीर्य त्या नदीमध्ये पडलं. तेव्हा उर्वशीने एका हरिणाचं वेश धारण केला आणि त्या नदीतलं पाणी तिनं म्हणजेच ते वीर्य तिनं पिऊन टाकलं आणि मग तिच्या हरणाच्या पोटामध्ये जो बाळ जन्माला आला तो म्हणजे ऋष्यशृंग. जन्मताच हा बाळ एक शिंग त्याच्या डोक्यावर होतं आणि त्यावेळी विभांडक ऋषींनी संकल्प केला की स्त्री ही अत्यंत घातक गोष्ट असल्यामुळं माझ्या ह्या मुलाला मी स्त्रीचं दर्शनसुद्धा घडू देणार नाही, म्हणून त्यांनी एका अरण्यात जाऊन त्या ऋष्यशृंगाचं पालनपोषण अत्यंत अशा एका ठिकाणी अलिप्त ठिकाणी केलं की जिथं एकाही स्त्रीचं दर्शन त्या मुलाला घडणार नाही. मुलगा मोठा झाला तोपर्यंत स्त्री म्हणजे काय हेही त्याला माहिती नव्हतं. असा ऋष्यशृंग ऋषी अत्यंत तपस्वी तेजस्वी असा व्यक्तीसुद्धा जेव्हा त्याला काही कारणास्तव मोठं झाल्यानंतर एका राजाच्या राजवाड्यात जावं लागलं. त्या ठिकाणी स्त्रियांच्या नाच गाण्याचा आवाज ऐकून त्याचं मन मोहित झालं आणि स्त्री दर्शनाने तो वेडापिसा झाला. त्याने आपला विवेक विसरून गेला, तो आपलं तप विसरून गेला, आपल्या पिता विभांडक ऋषी यांनाही तो विसरला. ब्रह्मचर्याच्या संकल्पाचं सुद्धा त्याला विस्मरण घडलं आणि स्त्रियांसारखा तो नाचू लागला. एका गारुड्याच्या माकडाप्रमाणे तो नाचू लागला. इतकं भयंकर स्त्रीसंग असतो हे या उदाहरणावरून भगवंतांनी सांगितलेल्या या 8व्या अध्यायामध्ये ऋष्यशृंगसारखा महान तपस्वी ऋषीसुद्धा स्त्रीसंगाने नाडला गेला. म्हणून स्त्रीसंग नको अशीच गोष्ट साधकाला देव या ठिकाणी सांगत आहेत.